मराठी सिनेसृष्टीतील विनोदाचा राजा म्हणून ओळखले जाणारे raja gosavi यांना तुम्ही नक्कीच ओळखत असाल. बाप माझा ब्रह्मचारी, कन्यादान, अवघाची संसार, वाट चुकलेले नवरे अशा अनेक चित्रपटांमधून आजवर आपल्या अभिनयाच्या कौशल्याने त्यांनी चित्रपट रसिकांची मनं जिंकली आहेत. नटसम्राट, संशय कल्लोळ, लग्नाची बेडी, तुझं आहे तुजपाशी अशा नाटकांमधून अभिनयाने त्यांनी नाट्यरसिकांची मनही जिंकली आहेत. अशा दिग्गज कलाकाराचा अनेकदा विसर पडतो. raja gosavi हे कॉमेडीचे हुकमी एक्का होते, पण त्यांचे शेवटचे दिवस हे अत्यंत दुर्दैवी होते. वयाच्या 74व्या वर्षी ज्यावेळी त्यांनी पुन्हा एकदा कामाला नव्यानं सुरुवात केली त्यावेळी त्यांना सिनेसृष्टीतून कोणी साध्या शुभेच्छा देखील दिल्या नाहीत. या महान कलाकाराचा या नाटकादरम्यानच मेकअप करताना दुर्दैवी अंत झाला. raja gosavi हे मराठी सृष्टीतील एक मोठं नाव म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. एकेकाळी मोठी श्रीमंती अनुभवलेले raja gosavi पडत्या काळात मात्र रोजच्या जगण्यासाठी संघर्ष करत होते. एकेकाळी राज कपूर जिथून कपडे शिवून घ्यायचे अशा टेलरकडून त्यांचे कपडे शिवून यायचे. पण एक वेळ त्यांच्यावर अशी देखील आली की त्यांना घरातली पितळेची भांडी देखील विकावी लागली. पण असं असताना देखील त्यांनी मुलांची, नातवंडांची जबाबदारी झटकली नाही. अभिनेत्री shama deshpande ही त्यांची मुलगी. shama deshpande यांना आपण कहीं तो होगासारख्या हिंदी मालिकांमध्ये देखील आपण पाहिलं आहे. क्षमा यांनी मुंबईतील नामवंत पार्लर असलेल्या किरण देशपांडे यांच्याशी लग्न करायचं ठरवलं तेव्हा हे लग्न raja gosavi यांना मान्य नव्हतं. पण मुलीच्या इच्छेखातर ते लग्न करून द्यायला तयार झाले आणि त्यांनी त्यासाठी कर्ज काढलं. पुढे किरण देशपांडे यांचं निधन झालं. त्यानंतर आपली मुलगी आणि नातवंडांची जबाबदारी raja gosavi यांनी स्वीकारली. आपल्या आईवडिलांची आर्थिक परिस्थिती बिकट असताना आपण त्यांच्यासाठी काहीच करू शकलो नाही ही बाब आजही shama deshpande यांना खायला उठते. बऱ्याच प्रतीक्षेनंतर वयाच्या 74व्या वर्षी ज्यावेळी raja gosavi भ्रमाचा भोपळा नाटकातून रंगभूमीवर पुनरागमन करत होते त्यावेळी त्यांनी मला कोणीही शुभेच्छा दिल्या नाहीत अशी खंत आपल्या मुलीकडे बोलून दाखवली होती. त्यांची ही खंत shama deshpande यांच्या मनाला बोचली होती. पण सगळेजण त्यांच्या कामात व्यस्त असल्यानं कुणाला लक्षात आलं नसेल असं त्यांना वाटलं. पुढे याच नाटकाच्या एका प्रयोगादरम्यान चेहऱ्यावर मेकअप चढवला असताना raja gosavi यांना हृदयविकाराचा झटका आला. नानावटी हॉस्पिटलमध्ये दाखल केल्यानंतर काही तास ते कोमात गेले होते आणि त्यातच त्यांचं निधन झालं. या महान कलाकाराशिवाय मराठी सिनेसृष्टीचा सोनेरी इतिहास कधीच पूर्ण होऊ शकणार नाही. तर मग तुम्हाला raja gosavi आवडायचे का? त्यांचे कोणते चित्रपट किंवा भूमिका तुमच्या आजही आठवणीत आहेत हे कमेंटमध्ये आवर्जून सांगा आणि SB Marathi Entertainment चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.